श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आत्ता आहे सर्वपित्री अमावस्या. सर्वपित्री अमावस्येला होणार आहे सूर्यग्रहण. आपण जाणून घेऊया श्राद्ध आणि तर्पणासाठी आपण या दिवशी काय करू शकतो. या वर्षातील दुसरे सूर्यग्रहण 2 ऑक्टोबर रोजी होत आहे. प्रतिपदेचे श्राद्ध आणि अमावस्या पौर्णिमेचे श्राद्ध 2 ऑक्टोबरला आहे. दुसरे सूर्यग्रहणही 2 ऑक्टोबरला होणार आहे. अशा परिस्थितीत ग्रहण काळात श्राद्ध करता येईल की नाही अशी चिंता बऱ्याच जणांच्या मनात निर्माण झाली आहे. याबद्दल नेमकी काय माहिती समोर आली आहे तर ते आपण जाणून घेऊया. ग्रहण काळात श्राद्ध करता येईल का? बुधवार 18 सप्टेंबरपासून पितृपक्ष सुरू झाला आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे 18 सप्टेंबर रोजी वर्षाचा दुसरा आणि शेवटचा चंद्रग्रहण लागले आहे. यावेळी पितृपक्ष 2 ऑक्टोबरला संपणार आहे. पितृपक्षातील लोक पूर्वजांचे आत्मशांती आणि मोक्ष आणण्यासाठी हे साध्य करण्यासाठी आपण तर्पण, पिंडदान, श्राद्ध इत्यादी विधी करत असतो. ही कामे 15 दिवस चालतात. पितृपक्षात पितर प्रसन्न होतात असेही मानले जाते. अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या प्रतिपदा तिथीपासून पितृपक्ष सुरू होतो. यावेळी पितृपक्षाच्या दिवशी 2 ऑक्टोबर रोजी ग्रहणाची छाया असेल. अशा स्थितीत अनेकांच्या मनात हा प्रश्न असेल, चिंता असेल की हे काही अशुभ चिन्ह आहे का? त्यांच्या आयुष्यात काही वाईट तर होणार नाही ना? तर कोणत्याही ग्रहणाचा नकारात्मक परिणाम होणार नाही ना? कारण यावेळी भारतात सूर्यग्रहण दिसणार नाही. अशा स्थितीत त्यांचा सूतक काळही देशात वैध ठरणार नाही. आता पाहूयात आपण की ग्रहण काळात श्राद्ध करता येईल का? जेव्हा ग्रहणाचा भारतात कोणताही परिणाम होत नाही तेव्हा घाबरण्याचे किंवा काळजी करण्याचे काहीही कारण नाही. पितृपक्षातील श्राद्ध विधी तुम्ही कोणतीही चिंता न करता योग्य पद्धतीने करू शकता. ज्या तिथींना श्राद्ध, तर्पण किंवा पिंडदान करायचे आहे त्या तिथी आणि वेळेनुसार तुम्ही ते करू शकता. सर्वपित्री अमावस्येचे श्राद्ध 2 ऑक्टोबर रोजी होणार आहे. त्यामुळे हे ग्रहण भारतात दिसणार नाही. त्यामुळे काळजी करण्यासारखे काही नाही. तुम्ही श्राद्ध विधी करू शकता.
या ग्रहणाचा पिंडदान, तर्पण करू शकता. श्राद्धविधीवर कोणताही नकारात्मक परिणाम याचा होणार नाही. तसेच पितरांना त्याचा रागही येणार नाही. ते तुम्ही तुमच्या वेळेनुसार आणि तिथीनुसार निश्चित करू शकता. सूर्यग्रहणाची वेळ कोणती आहे हे आपण जाणून घेऊया. सूर्यग्रहण 2 ऑक्टोबर रोजी रात्री 9:13 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी पहाटे 3:17 समाप्त होईल. सूर्यग्रहण रात्री होते आणि श्राद्धविधी रात्री होत नाहीत, तर दिवसा केले जातात. अशा परिस्थितीत अंतर्गत कोणत्याही गोष्टींची चिंता करू नका. अशा प्रकारे पितरांना प्रसन्न करून घेऊ शकता. श्राद्धाची चिन्हे जाणून घेऊया आणि कोणत्या गोष्टी निषिद्ध आहेत. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून ते अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्या या 16 दिवसांना पितृपक्ष म्हणतात. श्राद्ध केल्याने पितरांच्या ऋणातून मुक्ती मिळते आणि पितरांचा आशीर्वाद कायम राहतो. श्राद्धाचे 5 प्रकार आहेत. त्यात पितृपक्षातील श्राद्धाला पार्वण श्राद्ध म्हणतात. शास्त्रात मानवाचा जन्म होताच देवऋण, ऋषीऋण आणि पितृऋण असे 3 ऋण सांगितले आहेत. ज्याची मृत्यू तारीख माहीत नाही त्यांचे श्राद्ध अमावस्येला करावे. ऋषींनी आपले संपूर्ण जीवनचक्र 16 संस्कारात बांधले आहे. जेथे गर्भधारणा हा पहिला संस्कार असतो, नंतर पितृमेख किंवा अंत्येश हा शेवटचा असतो. भाद्रपद शुक्ल पौर्णिमा ते अश्विन कृष्ण अमावस्या या 16 दिवसांना पितृपक्ष म्हणतात. धर्मग्रंथात मानवाचा जन्म होताच देवऋण, ऋषीऋण आणि पितृऋण अशी 3 ऋणे सांगितलेली आहेत. श्राद्ध केल्याने वडिलोपार्जित कर्जापासून मुक्ती मिळते. म्हणून पितृपक्षादरम्यान भक्ती अर्पण, पूर्वजांना पाणी देणे असे केले पाहिजे. अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील ज्यांच्या पितृच्या मृत्यूच्या तारखेला मृत्यू कोणत्याही महिन्यात किंवा पक्षात झाला असेल, पाणी, तीळ, तांदूळ, बार्ली आणि यांचे पिंड तयार करून किंवा केवळ वैचारिक विधीनुसार त्यांचे श्राद्ध करून गाईचे गवत काढून त्यांच्या वतीने ब्राह्मणांना भोजन दिल्याने पितर प्रसन्न होतात आणि त्यांचा आनंदच एखाद्याच्या पूर्वजाच्या ऋणातून मुक्त करतो. श्राद्ध हा पितरांप्रती आदर व्यक्त करण्याचा विधी आहे. श्राद्धाचे 5 प्रकार आहेत. पितृपक्षातील श्राद्धाला पर्वण श्राद्ध असे म्हटले जाते. ज्यांची मृत्यू तारीख माहीत नाही त्यांनी अमावस्येच्या दिवशी श्राद्ध करावे. श्राद्ध नेहमी मृत्यूच्या दिवशीच करावे. अग्नीत जळून, विष प्राशन करून, अपघातात किंवा पाण्यात बुडून किंवा शस्त्राने मरण पावलेल्यांचे श्राद्ध चतुर्थीला करावे. अश्विन कृष्ण पक्षात सनातन संस्कृतीला मानणाऱ्या सर्वांनी आपल्या पूर्वजांचे स्मरण दररोज भक्तिभावाने करावे. यामुळे पितर संतुष्ट होतात आणि त्यांचे आशीर्वाद मिळतात. अश्विन महिन्याचा कृष्ण पक्ष हा पितरांचा सण आहे. यामध्ये ते पिंडदान आणि तिलांजलीच्या आशेने पृथ्वीवर येतात. त्यामुळे श्राद्धाचा त्याग करू नका, पितरांना संतुष्ट करा. आता श्राद्धाची चिन्हे कोणती आहेत ते आपण पाहूया. कुश, तीळ, यव, गाय, कावळा आणि कुत्रा हे श्राद्धातील घटकांचे प्रतीक मानले जातात. कुशाच्या पुढच्या भागात ब्रह्मदेव, मध्यभागी विष्णू आणि मूळ भागात भगवान शंकरांचे निवासस्थान मानले जाते. हे कव्यमाचे प्रतीक आहे, जे दिशांचे परिणाम सांगते. गाय निश्चितपणे पार करणार आहे. दैनंदिन जीवनातही अन्नाचा पहिला तुकडा गायीला दिला जातो. श्राद्धातील काही भाग कुत्र्याला दिल्याने यमराज प्रसन्न होतात. श्राद्धातील ब्राह्मण. तुम्ही पूजाविधी, शिक्षण, कथा, विवाह इत्यादीमध्ये ब्राह्मणांची परीक्षा घेऊ शकत नाही, परंतु तुम्ही त्यांची वडिलोपार्जित कार्यात जरूर चाचणी घ्या. सर्व सद्गुण असणारे, हात चांगले असणे, व्याकरण शिकलेले असणे, विनयशीलता व सद्गुण असणे, 3 पिढ्यांपासून प्रसिद्ध असणे, ब्राह्मणांकडून संयमाने श्राद्ध करणे. श्राद्ध करणाऱ्याला पितृपक्षात क्षौर कर्म अर्थात केस आणि नखे कापू नयेत. श्राद्ध करणाऱ्याने पितृपक्षात कोणतेही क्षौरकर्म करू नये, म्हणजेच केस किंवा नखे कापणे, ब्रह्मचर्य पाळणे, सुपारी खाणे, कोणत्याही प्रकारची मादक द्रव्य सेवन करणे, तेल मसाज करणे, मांसाहार करणे या 7 गोष्टी श्राद्ध करणाऱ्याला वर्ज्य आहेत. श्राद्धाच्या शेवटी क्षमेची प्रार्थना निश्चित करावी. पितृपक्षात काय करावे आणि काय करू नये हे आपण पाहूया. 1. पितृपक्षाच्या काळात ब्राह्मणांना भोजन अर्पण करावे. वस्त्र वगैरे दान करून श्राद्ध करणे शुभ मानले जाते. 2. श्राद्ध पक्षामध्ये गाय, कावळे, कुत्री आणि मुंग्यांना अन्नदान करावे, अत्यंत लाभदायक मानले जाते. 3. या काळात ब्रह्मचर्य पाळावे असे सांगितले जाते. 4. असे मानले जाते की ज्यांच्या कुंडलीत पितृदोष आहे त्यांनी या काळात गयाजी, उज्जैन आणि इतर धार्मिक स्थळांवर पिंडदान करावे. 5. पितृपक्षाच्या काळात कांदा आणि लसूण यांसह तामसिक गोष्टींचे सेवन करू नये. 6. या काळात विवाह, प्रतिबद्धता यांसारखी शुभकार्य निश्चित आहेत. 7. असे मानले जाते की या दिवसांमध्ये कपडे आणि बूट खरेदी करण्यास मनाई आहे. 8. या काळात केस कापणे, नखे कापणे आणि मुंडन करणे टाळावे असे म्हणतात. 9. या काळात नवीन कपडे, सोने किंवा चांदी इत्यादी खरेदी करणे अशुभ मानले जाते. 10. पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्षाच्या काळात घरात प्रवेश करण्यास मनाई आहे. असे करणे अशुभ असते असे मानले जाते. तर पहा, आपण खूप छान अशी माहिती या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये निश्चित सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक.